ए आहे, मी जातो शाळेला, परत ती गुरुजी ओरडतात.
जा बाबा, टोपल्यातली भाकर घेतली ना व?
हा घेतली घेतली, आता येतो मी.
अरे महिप्या, येताना आतपाव साखरे आण.
हा आणतो आणतो.
रोहिणे, जरा नीट झाड की, सगळ्या अंगावर खूप वेळ येतोय.
अहो जरा उठा की तिथून, परत गाडी लावायला उशीर होईल.
ए माहिप्या, थांब, तुला शाळेला सोडतो.
अरे मामा, दररोज असंच येत जा ना.
अरे माहिप्या, दररोज कसा येईन असा? काय काम असेल तर जात असतो मी तालुक्याच्या गावाला. का शिकून मोठा अधिकारी बिधिकारी होतो का काय?
हा मग, मी एकदा का मोठा अधिकारी झालो ना, तुला लाल दिव्याच्या गाडीतच फिरवीन, बघ तू.
हा बघतो बघतो.
अहो ऐका की, मोठी गाडी येऊन राहिली. आज आपला चांगला दिसाय वाटतं.
मालक किती देऊ?
दोन आण दोन, जा लवकर आण आणि थंड आण रे.
बर बर. हो बरोबर. अगं गावची सरपंच आहे ती, तर चांगला ऊस टाक.
हा टाकते लगेच.
सरपंच जरा सुट्टी द्या की, ते काय सकाळपासून धंदा नाही झालाय.
चल चल, नंतर दिन, परत या रस्त्याने आलं की देऊन टाकेल तुझं. चल.
बया, सरपंच असंच निघून गेला बाई. आधीच धंदा नाही पाणी नाही, कसं व्हायचं बा आपलं?
मालकाला बी धंदा परवडा झालाय. अगं अशी माझ्या बापाची दोन गुऱ्हाळ होती, दारूनी पार वाटूळ झाले, दोन्ही बी विकून टाकली.
बसा बसा. चला, कोण कोण आले आज? हजेरी घेऊ. अक्षय पाटील, प्रसाद कुताळ, रवी कदम, प्रबुद्ध गायकवाड, वेदिका दरेकर, संतोष बारणे,
हजर. हजर. हजर.
आदित्य थोरवे, श्रावणी गायकवाड, कार्तिकी बनकर, भूमी मोरे, सुयोग परभणे, महिपत शिंदे, वंदना पालवे.
हजर. हजर. सर, ती नाही आली.
अरे महिपत, ही वंदना तुझ्या वस्तीजवळ राहते ना? तिला सांग, 2 आठवडे झाले ती शाळेत येत नाहीये. एक तर शाळेत दाखले नसताना घेतलंय तिला, आणि त्यात हे असं.
सर, मी सांगतो तिला.
हां ठीक आहे. चला पुढच्या धड्याला सुरुवात करूया. सगळ्यांनी आपापली पुस्तकं बाहेर काढा.
अरे रामा, अरे काय चाललंय?
अरे काय राव पेंट्या, कुठं होता एवढे दिवस तू?
अरे कुठं आता काय, सोयरीक जुळून आलोय माझी.
असं कुठल्या गावची पोरगी केली?
अरे हाय इथलीच, ते बाबुळगावची. सासरा म्हणलाय इकडं या, तुम्हाला कंपनीत लावतो सिक्युरिटीमध्ये.
बरं आहे वा तुझं,
अरे तुला तर माहिती आहे ना, ह्या रसाच्या मशनी आल्यापासून आहे ना काय बी राम नाही राहिला बघ धंद्यात. आणि मजुरी तरी कुठं मिळते या? हा
बरं आहे वा पेंट्या तुझं.
घे.
इथं आमचा जीव चाललाय.
का रे?
आधीच मागच्या कामाची उचल कमी मिळाली, इथं पुढचे दिवस कसं काढायचं मला काय कळत नाही.
अरे चालायचंच, पण होईल समद नीट होईल बघ. बर चल मी निघतो, लय काम आहेत मला. हा चल.
बरं बरं, येत जा येत जा भाऊ.
हा हा.
आय वंदे, हे इकडे. शाळेत कबूल येत नाही का? ते गुरुजी तुझ्या नावाने बोबा मारत होते.
मी नाही येत आता शाळेत.
सुट्टीत आम्ही मस्त लिंगोरच्या खेळतो.
मायबाप म्हणले शाळा शिकू नको, आपलं चल ऊस तोडाया बेलापूरला. चल माहिती जाते मी.
जातीपातीच्या राजकारणात किती सोसला अपमान, तुम्ही न्यायाच्या जोरावर जगी मिळवला सन्मान. जन्मभर झिजवू काया गाळला कष्टाचा घाम, तुमच्या समाजकार्याला करतो मानाचा सलाम. भीमराव रामजी आंबेडकर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 मध्ये झाला. हे भारतीय ज्ञानशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, तत्वज्ञानी आणि समाजसुधारक होते.
वैरे माहिप्या, मगाशी काय म्हणत होता तू?
माय उद्या शाळेत भाषणाची स्पर्धा आहे, त्यात मी बी भाग घेणार आहे.
असं? बरं बरं, करल्या का? आम्हाला तरी काय कळतंय त्यातलं, आम्ही पडलो आडण ढेकळं, पण तू कर.
माय त्यासाठी शाळेत जावं लागतं.
खरंय बाबा तुझं.
त्यांनी दलित बौद्ध चळवळीला प्रेरणा दिली आणि अस्पृश्य लोकांविरुद्ध होणारा सामाजिक भेदभाव नष्ट करण्याची चळवळ उभारली. बाबासाहेब हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर प्रेरित होते.
रोहिणे, हे रोहिणे, जरा गालास नीट धुवून ठेव आणि सगळा ऊस आत नीट ठेवलाय का?
हा हा तेच करते, जरा आधी गल्ला तर साफ करून घेते.
काय झाली का कामं संपती?
हा, समधी काम झालेत मालक, साफसफाईचं काम चालू आहे.
बर. ठीक आहे, 300.
अहो मालक, एवढी कष्ट होत्यात आणि तू मजुरी एवढी देता राव, जरा वाढून द्या ना मजुरी.
मग काय करू मी? अरे तुझ्यासारखे 5 गुऱ्हाळ माझ्याकडं. आता मिशनी आल्यात, सीझन बी संपत आलाय. आता ह्या मिशनीमुळं हाताच्या कामाला काय किंमत नाही राहिली बाबा. आता
अहो तसं नाही मालक, चार पैसे वाढून दिले असते तर.
कमवू का नको मी? अरे तुझ्या मजुरी पायी मला गुऱ्हाळ इकायची पाळी आली.
अहो मालक, मालक,
हॅलो, हा आलो आलो आलो, 5 मिनिटात आलो.
ओ मालक, मालक, मालक ऐका ना मालक.
होतंय त्याच्यात मॅनेज कर, तेवढं बास झाले.
अहो मालक,
तेवढ्या ह्याच्यात मॅनेज होतं रे, जा.
आता तुझ्या एवढा मला बी त्रास होतो ना त्या शाळेचा. करायचं काय तूच मला सांग. ज्या मालकाकडे काम करतोय तो आहे तर चार पैसे वाढून देत नाही, मग तो धंदाच नाही तर पैसे कुठून देऊ? आता ते गावातले आप्पा म्हणले, महादेव शेठ चांगला माणूस आहे, त्यांच्याकडे जाऊन बघ, म्हणजे तो थोडीफार उचल देईन, पोराच्या शाळेचा खर्च निघन आणि घर बी चालन.
तसंच करा.
हे असं झालंय, इथं 15 दिवस काम करा, 20 दिवस तिथं काम करा.
अहो पण आपलं पोर हुशार आहे व.
अगं तो हुशार आहे म्हणून तर करतो ना सगळं, त्याच्याकडे बघून करतो काहीतरी. आता
असं पण आपलं आयुष्य गेलं या राखेत, गुरा ओढू ओढून ऊस तोडू तोडू पार बेजार झालोत.
मी जातो उद्या तालुक्याला महादेव शेठकडं, विनंती करतो त्याला, म्हणजे थोडीफार उचल देईन तो.
फक्त आपल्या पोराच्या शिक्षणाचं वाटोळं नको व्हायला.
मी काय म्हणतोय, आपलं ह्यो मालक काय मजुरी वाढून द्यायना. असं वाटायलंय हे काम सोडून दुसरीकडं कुठंतरी काम करावं.
मग काय करायचं बाळासाहेब, पिंट्या इथून कुठंतरी दुसरीकडं त्या सासऱ्यांनी कंपनी सिक्युरिटी काम लावून दिले, त्याची पण हीच बोंब झाली.
राव, असं किती दिवस करायचं? या गावून त्या गावला.
आयुष्यभर इथंच थांबायचं का? एक तर रोजंदारी नाही, आपण पडलो अडाणी माणसं. सीझन आला तर गुऱ्हाळ चालतंय, नाहीतर आहेच तो ऊस तोडत धंदा. बायका बरंच किती दिवस गावगावी हिंडवायचे.
त्यात आपल्या तिघायला ईदभर बी जमीन नाही. काहीतरी करून पोट भरावं लागत आहे.
ऊस मोजून मापून येतो, जर तो संपला आणि 500 रुपये जमा झाले तर तो 100 रुपये देतो. अहो दाजी, मला घडं पडलेत गुरु हाकून हाकून. मालकाने बैल दिला होता, नंतर तो बी विकून टाकला. रोजंदारी कित्येक दिवस चालायचं, त्यात पोरं शाळा किती वेळा बदलायची. बाळा तू काय म्हणणे?
राव, आता सगळीकडं ऊसाच्या मशनी आल्यात. हाताने केलेला रस सुद्धा लोक किळस करतात. बरोबर का पॅक रामदास?
लय गारगार लागले राव.
मी आता ऐकलंय अख्ख्या चोथ्याचा भुसा होईपर्यंत रस काढते ती मशीन.
आपल्यात आणि बैलात काय फरक आहे का नाही राव?